ते खरोखरच त्यांच्या पदाला शोभेल असं काम केलं म्हणून ते या ठिकाणी बसलेले आहेत. तर आबांची ओळख ही नुसते आबा म्हणून नाही, तर आबाची टीम म्हणून आहे. ते फक्त एकट्यांना कुठेही ओळखले जातात, परंतु समोर गेल्यानंतर ओळखायला पाहिजे की खरंच ही आबाची टीम आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की जो शासनाचा GR आहे, तर किमान वेतन हे एका दिवसाला 500 रुपये प्रमाणे असतं. तर त्या किमान वेतनासाठी आपण नाही त्या ठिकाणी आपण मानधनावरती काम करतो. तर आबांनी आपलं मानधन किती आहे आपल्याला 6.5, 6.5च्या दुप्पट केलं तर किती होणार? 13,000. तर 13,000 मानधन दुप्पट न देता तर त्यांनी डायरेक्ट 15,000 मानधन आपल्याला केलेलं आहे. वेतनामध्ये त्यांनी आपल्याला बसवलेलं आहे. आणि खरोखरच बाब इतिहासामध्ये नोंद करण्यासारखी आहे, कारण की 15,000 जे मानधन आहे ते पोलीस पाटलाचं अशक्य होतं, तर असं मानधन आपल्याला भरघोस मानधन आबांनी आपल्याला मिळवून दिलेलं आहे. तर प्रत्येक संघटनेच्या ग्रुपवरती मेसेज येत होता, 15,000 मानधन झालं, आता GR काढून दाखवा. दुसऱ्याच दिवशी GR आबांनी काढून दाखवला. तर मला एवढंच म्हणायचं की आपण सगळ्यांनी आबाच्या पाठीमागे खंबीरपणे साथ दिली पाहिजे. आणि आबा तुम्ही पुढे जावा, आम्ही सर्व पोलीस पाटील आणि महिलाही तितक्याच उमेदीने आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. तर देणाऱ्यांनी देत जावं, घेणाऱ्यांनी घेत जावं, घेता घेता घेणाऱ्यांनी देणाऱ्यांच्या ऋणी राहावं. धन्यवाद.